शौचालय त्या ठिकाणी आहेत ती इतकी दुरावस्थेत आहेत. मी तर अगदी मंत्री महोदयांना सांगेन की त्यांनी पेट्रोल पंपवरती जितके शौचालय राज्यामध्ये आहेत कृपया एकदा सर्वे करावा शासनाकडनं. इतकी वाईट अवस्था आहे, मुद्दामच काचा फोडून ठेवलेल्या आहेत, नळ तोडून टाकलेत, डबडे तोडून टाकलेत, त्याच्या कड्या काढून टाकल्यात, जाऊ शकत नाही बाई, अतिशय अस्वच्छता. याच्यावरती आपण कधी काम करणार आहोत असं मला त्या ठिकाणी तुम्हाला या निमित्ताने सरकारला या ठिकाणी विचारायचंय. शौचालय पाहिजे म्हटली की बांधून दिली जातात, पण बांधल्यावरती त्याला मेंटेन कोण करणार? जर मेंटेन नीट होत नसेल तर त्या महिलांनी, त्या वापरकर्त्यांनी कुणाला तक्रार करावी? तिथे जी माणसं किंवा ज्या महिला बसलेल्या असतात त्यांच्याशी वाद घालण्यात तर काही सभापती महोदय अर्थच नाहीये. त्यामुळे एक क्यू आर कोडची सिस्टीम संपूर्ण राज्यात, मुंबईसह एम एम आर रिजन आणि संपूर्ण राज्यामध्ये एक क्यू आर कोडची तक्रार निवारणची एक सिस्टीम असावी, ज्या मार्फत मी जर ज्या टॉयलेटमध्ये गेले, माझी काही तक्रार असेल, कुणाशीही वाद न घालता त्या ठिकाणी मी क्यू आर कोडवरती जाऊन माझी तक्रार करीन आणि ती क्यू आर कोड प्रणाली जी आहे ती त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक बॉडी जी आहे त्यांच्यासोबत जर आपण जोडून घेतली तर मला वाटतं ते अतिशय चांगलं होईल. परवाच विषय झाला सर्वायकल कॅन्सरचा, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, त्याची सुरुवात जर कुठून होत असेल तर तिथे अस्वच्छ शौचालय.
इंद्रनील नाईक कुठली मिनिस्ट्री आहे याबद्दल?
कामानिमित्ताने महिला बाहेर जाताना त्यांची अपरिहार्यता आहे की त्यांना जावं लागतंय.
तीन चार डिपार्टमेंटचा संबंध येतोय, साफ बांधकाम आणि
अतिशय घाणेरड्या परिस्थितीमध्ये सुद्धा महिला त्या ठिकाणी जातात, त्यांना तिथं विचारणारं कोण नाही, ही परिस्थिती आहे. ज्या फूड मार्केट्समध्ये, ज्या दुकानांमध्ये, ज्या हॉटेल्समध्ये बाहेरून बघितलं तर इतके चकाचक असतात, पण जर तुम्ही ते मागच्या बाजूला कुठेतरी कोपऱ्या कापऱ्यामध्ये टॉयलेट असतात आणि ते इतके घाणेरड्या पद्धतीत असतात, त्याच्यावर काही कारवाई होणार की नाही? त्याला कोणी काही विचारणार की नाही? तर माझी अशी कळकळून विनंती आहे, अपरिहार्यता आहे ती घाणेरडे टॉयलेट यूज करणं महिलांचं.
ताई, उत्तर येऊ दे, मग परत तुम्हाला बोलता येईल त्याच्यात.
हो, तर हायवेमध्ये माझा प्रश्न हा आहे की हायवेमध्ये किंवा कुठेही रस्त्यावरती जे अस्वच्छ टॉयलेट हॉटेल्स आहेत, ढाबे आहेत, जे स्वतः चांगले आहेत त्यांचं खाण्याच्या जागा पण टॉयलेट खराब आहेत, अशांचं लायसन्स तुम्ही रद्द करणार का?
हा.
कुठेतरी त्यांना दणका देणार का? तर ते वठणीवरती येतील आणि त्यांच्या हे लक्षात येईल की फक्त चांगलं खाणं देऊन जमणार नाही, टॉयलेट सुद्धा स्वच्छ ठेवले पाहिजे. हा राज्याचा प्रश्न. त्याच्याच बरोबरीने मुंबईचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. अठराशे वीस महिलांमागे मुंबईमध्ये सरासरी अठराशे वीस महिलांमागे एक शौचालय, तिथे आता वस्तीचे शौचालय. दोन हजार तेवीस मध्ये त्या ठिकाणी अश्विनी भिडेताई, आशिष शर्माजी, इक्बाल चहलजी यांच्यासोबत सततच्या बैठका झाल्या आणि त्यावेळेला वस्तीमध्ये असणारे पे अँड यूजचे जे टॉयलेट्स आहेत ते स्थानिक मंडळांना चालवायला दिले जातात, परंतु त्यांच्या मेंटेनन्सचा खर्च खूप असतो, त्यामुळे तो खर्च कमी करण्यासाठी प्रयत्न करायला हवे. हे वस्ती शौचालय जे आहेत त्याला लाईट आणि पाणी सुनीलजी कमर्शियल रेटने देतात आणि ते त्यांना परवडत नाही. एकतर ते वस्ती शौचालयाचे लाईट बिल, पाणी बिल बीएमसीने भरावे किंवा त्यांच्या रेटमध्ये सवलत द्यावी, अशी सुद्धा त्या ठिकाणी एक मागणी आहे. वस्ती टॉयलेटच्या आजूबाजूला गृहराज्यमंत्रीजी, हो, वस्ती टॉयलेटच्या हे एक दोनच प्रश्न आहेत सभापती महोदया.
नाही, एक एक करून प्रश्न घ्या ना, कारण आता पाच सहा प्रश्न झाले, त्याचं उत्तर येऊ दे, परत ऍड करता येईल. हा.
वस्ती टॉयलेटच्या आजूबाजूला गर्दुल्ले आहेत जे तिथे फिरत असतात, त्याच्यामुळे जाण्यासाठी भीती वाटते. पोलिसांची गस्त तिथं आपल्याला वाढवता येईल का? सभापती महोदया, तुमच्या वतीनेही महिलांना मुताऱ्यांची सोय मोफत असायला हवी हो, त्याचे पण पैसे घेतले जातात, त्यांची सेफ्टी आणि तिथे त्या ठिकाणी स्वच्छता बघायला हवी, ही सुद्धा या ठिकाणी मागणी आहे. आणि शौचालय संबंधित समस्या आणि शौचालय चालवणाऱ्या वस्ती पातळीवरील स्थानिक संस्था म्हणजे सीबीओची जी कॅपॅसिटी बिल्डिंग संदर्भात जे मूल्यमापन करण्यासाठी वॉर्ड लेवलला, हा मुंबई बीएमसीचा प्रश्न आहे, सीडीओ कम्युनिटी डेव्हलपमेंट ऑफिसर रुजू करणं अतिशय गरजेचं आहे. शेवटचाच प्रश्न प्रश्न माझा हा आहे की या मुताऱ्यांना, या स्वच्छतागृहांना आपल्याला फिरतं स्क्वॉड करता येईल का? भरारी पथक कुठेही जावं, तिथे बघावं आणि नसेल त्याला दंड करावा, अशा पद्धतीची काही व्यवस्था ही राज्यामध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा होणार आहे का? हा माझा
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.